कशा आहात तुम्ही? सकाळचे 5 वाजले, निघूया आपण आपल्या गावाकडे. हावडा मांगा दिसत आहे, सारी गर्दी आहे तिच्यामध्ये. चला तर, एकूण एंट्री गेट आहे. वातावरण आहे सकाळी सकाळी. सकाळी गुजरातची बस भेटते. चला, जागा पण आहे, बसूया. रात्री फक्त 2 तास झोप झाली. चला निघूया. आपण पोहोचलोय अक्कलकुवा. नवीन नवीन बस स्टॉप झाला आता इथं. अक्कलकुवाहून नाशिक जात आहे ती धुळे वेगळ्या बस जात आहे. आपली बस कधी लागते काय माहिती. 6:30 वाजेपर्यंत बस पाहून सुद्धा बस भेटली नाही, तर सुरत बस आपण निघालो. आपण पोहोचलो, वाहन भेटलं नाही, 2 तास थांबलो. आता पाहूया इथून काही भेटते का. खतरनाक पाऊस सुरू आहे इकडे, खतरनाक पाऊस सुरू झाला. 6 पासून वाट पाहत आहे, 10 वाजले जवळपास. आज योगायोगाने ST बंद झाली, पाऊस झाला. पाहूया काही भेटते का ते. अंकलेश्वर सुरत जातो रोड आणि इकडे आपला गावाकडे पहाडात. तर पाहूया इथे काही भेटते का परत.
हा, 1-1.5 तास कसा सारखा
ST नाही, काहीच नाही. भेटते जाते का नाही कुणास ठाऊक. मी पोहोचलो आहे घरी. चला तर लावत आहे शाळेमध्ये, चला लावूया. त्यापैकी इकडे भाजीपाला लावत आहे, नंतर निंदूया वगैरे.
आता निघते, तसं काही विषय नाही.
चला चला, लेकरं मस्त खेळत आहे इकडे.